नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीच्या या चॅनलवरती आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. धर्मादाय आयुक्तालय भरती दोन हजार पंचवीस आज चार नोव्हेंबर आजपासून परीक्षा सुरू झालेली आहे. आज चार नोव्हेंबर पहिल्या शिफ्टचा पेपर संपलेला आहे. विद्यार्थी नुकतेच बाहेर येत आहे. आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत नेमका आजचा पेपर कसा होता. सर नमस्कार.
नमस्कार.
काय नाव सर आपलं?
कुणाल.
कुणाल सर, नेमका आजचा पेपर कसा होता?
आजचा पेपर हा इझी टू मॉडरेट लेवलचा म्हणता येईल, कारण मराठीचे जे क्वेश्चन्स होते ते ग्रामरचे न येता जास्त करून वोकॅबलरीवरती जास्त बेस्ड होते. अ, इंग्रजी इंग्लिशचं पण देत होतं. इंग्लिशमध्ये पॅराजंबल जास्त येत आहे, सेंटेन्स अरेंजमेंट जास्त येत आहेत आणि वन वर्ड सबस्टिट्यूशन तीन आलेले होते आणि सिनोनिम अँटोनिम्स दोन दोन आलेले होते.
सर, मराठीचा सेक्शन कसा होता नेमका?
मराठीचा सेक्शन हा मोस्टली स्ट्रक्चर, त्याचं जे स्ट्रक्चर आहे ते सेंटेन्स रिअरेंजमेंटसाठी येत आहे आणि त्याच्यानंतर स्पेलिंग मिस्टेक सेंटेन्समध्ये शोधावे लागत आहेत.
Sentence, okay okay okay
एक पॅसेज आला होता, पॅसेज मोठा होता, पण क्वेश्चन त्याच्यावरती तीनच आलेले होते.
okay सर, सामान्य ज्ञानची काठीण्य पातळी नेमकी कशी होती?
हा, सामान्य ज्ञानची काठीण्य पातळी ही बऱ्यापैकी सुपरफिशियल होती, कारण सेम टॉपिक वरती क्वेश्चन्स रिपीट झालेले दिसले. जसं की म्हैसूरच्या युद्धावरती दोन प्रश्न आलेले होते आणि बायोलॉजीचा जो बायोलॉजीवरती क्वेश्चन्स नव्हते.
Okay
दोन क्वेश्चन फिजिक्सवरती आलेले होते, दोन क्वेश्चन केमिस्ट्रीवरती आलेले होते.
okay okay
आणि करंट अफेअरमध्ये जो भर आहे तो खास करून महाराष्ट्राची आर्थिक पाहणी आहे त्याच्यावरती होता, कारण चार क्वेश्चन आलेले होते.
ओके
त्यातल्या त्यात कृषी मालावरती जो ट्रेंड आहे पर्सेंटेजचा, त्याच्यावरती जास्त क्वेश्चन आले होते आर्थिक पाहणीमधले.
okay ओके सर, चालू घडामोडीचे प्रश्न होते का?
चालू घडामोडीचे प्रश्न होते, पण ते बऱ्यापैकी अनएक्सपेक्टेड होते, कारण जो स्टॅटिस्टिकल डाटा होता तो खूप जास्त ॲक्युरेट लेवलला विचारला होता इन पर्सेंटेजमध्ये.
ओके. आणि सर, तुम्हाला वेळ पुरला का?
हो, वेळ पुरला.
ओके सर, शेवटचा प्रश्न, आपण जर पेपरचं पहिल्या शिफ्टचं जर analysis केलं तर पेपर पहिल्या शिफ्टचा हा कठीण होता, सोपा होता की मध्यम कठीण होता?
जर मराठी आणि इंग्लिशचा विचार केला तर ते सोपेच म्हणता येतील. त्याच्यानंतर मॅथ रिझनिंगचं असं आहे की मॅथ रिझनिंगमध्ये जो थर्ड सेक्शन आला होता, म्हणजे ॲक्च्युली ग्रुप सी जो आला होता तिसरा सेक्शन, त्याच्यात झालं असं होतं की इंग्लिशचा पॅसेज आला होता, पॅसेज मोठा होता आणि जे क्वेश्चन्स आले होते याचे रिझनिंगचे, मॅथ्स येत नाही, रिझनिंगचे क्वेश्चन आले होते ते जास्त टाइम टेकिंग होते.
ओके, टाइम टेकिंग होता.
त्याच्यामुळे जर पॅसेज आला असेल तर मॅथ रिझनिंग फास्ट सोडवावं.
ओके ओके सर, खूप खूप धन्यवाद आणि आपल्याला आगामी रिझल्टसाठी शुभेच्छा. सर, आपल्यासोबत अजून एक विद्यार्थी मित्र आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया नेमका आजचा पेपर कसा होता. सर नमस्कार, काय नाव सर आपलं?
अंकुश बनसोडे.
ओके, आपल्यासोबत अंकुश सर आहेत. अंकुश सर, नेमका पहिल्या शिफ्टचा पेपर कसा होता?
पेपर हा इझी टू मॉडरेट लेवलचा होता आणि मराठी आणि रिझनिंग सोपंच होतं.
ओके ओके
पूर्ण रिझनिंग होतं, मॅथ काही नव्हतं त्याच्यामध्ये.
ओके
जी एस थोडं मॉडरेट होतं आणि इंग्लिश पण मॉडरेटच होतं.
ओके आणि सर, सामान्य ज्ञानची काठीण्य पातळी कशी होती, म्हणजे कुठल्या टॉपिकवरती जास्त फोकस केला होता?
करंटला बऱ्यापैकी क्वेश्चन होते, जॉग्रफीचे होते, हिस्ट्रीचे होते. जसं म्हैसूरचे ताव म्हैसूरचे दो दोन क्वेश्चन होते, जॉग्रफीवर होते. कॅनडाचा एक क्वेश्चन होता, महाराष्ट्रावर क्वेश्चन होते, क- अर्थसंकल्पावर दोन क्वेश्चन होते.
ओके
जसे कृषीवर किती विकास दर साधले का साध्य करणार आहे, उद्योगावर किती करणार आहे, हे क्वेश्चन.
ओके ओके सर, चालू घडामोडीच्या बाबतीत तुम्ही काय सांगाल? म्हणजे कुठल्या अ, महिन्यापर्यंतचा होता आणि त्याची काठिण्य पातळी नेमकी कशी होती?
फेब्रुवारी दोन हजार पंचवीस चे दोन तीन क्वेश्चन होते, अर्थसंकल्पावर दोन तीन क्वेश्चन होते. इंटरनॅशनल लेवलवर नाटो परिषद कधी झा- कुठे झाली याच्यावर प्रश्न होता.
कुठे? ओके सर, वेळ पुरला का तुम्हाला?
हो सर, मला वेळ पुरला.
ओके ओके सर, ओव्हरऑल तुमच्या अ, मताने आजचा पेपर जो पहिला शिफ्ट झालेला आहे तो सोपा होता, कठीण होता की मध्यम कठीण होता?
सोपा टू मध्ये मध्यम होता.
सोपा टू मध्यम होता. ओके सर, आगामी आपल्याला रिझल्टसाठी खूप खूप शुभेच्छा इन्फिनिटी अकॅडमी अकॅडमीकडून.
धन्यवाद सर.
या आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला नक्की फॉलो करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.